कलकत्त्यामधील सिमोलिया पथावर एक मोठं घर होतं. त्या घरामध्ये विश्वनाथ बापू दत्त नावाचं एक नावाजलेले वकील त्या ठिकाणी राहायचे. त्यांची कीर्ती कोलकात्यामध्येच नाही तर बंगालमध्ये गोरगरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळीकडे पोहोचलेली होती. त्यांच्या पत्नीचं नाव होतं भुवनेश्वरी देवी. आपल्याला मुलगा व्हावा म्हणून भुवनेश्वरी देवी काशीला गेल्या आणि काशी विश्वेश्वरापुढे तपश्चर्या करू लागल्या. एके दिवशी भगवान शंकर त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि दृष्टांत देऊन तुझी मनोकामना पूर्ण होईल असा आशीर्वाद त्यांना दिला. पुढे कोलकात्याला आल्यावरती काशी विश्वेश्वराच्या कृपेने त्यांना मुलगा झाला आणि तो दिवस होता 12 जानेवारी 1863. विश्वेश्वराच्या कृपेने मुलगा झाला म्हणून त्याचं नाव वीरेश्वर ठेवलं आणि त्याची आई त्याला प्रेमाने बिले म्हणायची. त्याचं दुसरं नाव नरेंद्र असं होतं. बिले लहानपणापासून देवभक्त होता. लहान असताना शिवाचा जप तो अगदी एकाग्रपणे करत असायचा. एखादी गोष्ट करायला घेतल्यावरती आपलं संपूर्ण लक्ष त्या गोष्टीकडे लागणं आणि इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष नसणं अशा प्रकारची मनाची एकाग्रता लहानपणापासून नरेंद्रमध्ये होती. नरेंद्र आणि त्याचे मित्र ध्यान लावून बसणे यासारखे खेळ खेळत असत. एकदा नरेंद्र आणि त्याचे मित्र घरामध्ये देवाचं ध्यान लावून बसले होते. शांतपणे हालचाल न करता सर्व मुले बसली होती. नरेंद्र तर पूर्णपणे ध्यानमग्न झाला होता. तेवढ्यात एका कडेने सळसळ ऐकू आली. नरेंद्रच्या मित्रांनी झटकन डोळे उघडून बघितलं तर त्यांना तेथे साप दिसला. त्यामुळे घाबरून ओरडून सर्वजण खोलीबाहेर पळू लागले. काय झाले म्हणून भुवनेश्वरी देव येऊन पाहतात तर काय, नरेंद्र तसा शांतपणे डोळे मिटून बसलेला. साप त्याच्या जवळून दुसरीकडे गेला तरीही नरेंद्रला त्याचा पत्ता नव्हता. इतकं त्याचं मन एकाग्र झालं होतं. एकदा अमेरिकेतील एका समुद्रकिनाऱ्यावरती काही मंडळी एक खेळ खेळत होती. तर तो खेळ असा होता की समोरून येणाऱ्या लाटेवरील हिंदकळणाऱ्या चेंडूवरती नेम धरून मारणं. चेंडू सतत हलत असल्यामुळे तेथील कोणाला ते व्यवस्थित जमत नव्हतं. एक भारतीय युवक तेथून चालला होता. त्याने त्या हिंदकळणाऱ्या चेंडूवरती आपला नेम अचूक मारून दाखवला. तो युवक अर्थातच नरेंद्र दत्त होता. तेथील अमेरिकन मंडळींनी हे पाहून आश्चर्य व्यक्त केले की हे त्यांना कसं जमलं. या अमेरिकन मुलांच्या प्रश्नाला उत्तर देताना विवेकानंदांनी त्यांना एकाग्रतेचं महत्त्व आहे हे महत्त्व पटवून दिलं. केवळ एकाग्रतेमुळे कुठलीही गोष्ट साध्य होऊ शकतं असं ते म्हणाले.